गुरुपौर्णिमा महोत्सवानिमित्त वडमुखवाडी रोडलगत असलेलं साई मंदिर रंगीबेरंगी फुलांनी व साई भक्तांनी फुललं. गुरुपौर्णिमा महोत्सव वडमुखवाडी रोड लगत असलेल्या साई मंदिरात गुरुपौर्णिमा मोठ्या उत्साहात संपन्न. गुरुपौर्णिमेच्या निमित्त वडमुखवाडी येथील साई मंदिरात सकाळपासूनच धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी साई मंदिरात होम हवन करण्यात आलं. तसेच यावेळी साईबाबांचा महाअभिषेक पार पडला. महाअभिषेक झाल्यानंतर दुपारी साईबाबांची महाआरती पार पडली. या आरतीला भाविक भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तसेच आज गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं साई भक्तांनी वडमुखवाडी रोड लगत असलेल्या साई मंदिरात साईबाबांचं दर्शन घेण्यासाठी मोठी गर्दी केली होती. तसेच इथल्या साई मंदिरात साईबाबा असल्याचं भासत आहे असं भाविक भक्त आपली प्रतिक्रिया व्यक्त करत होते. तसेच या मंदिरात आल्यानंतर आमच्या मनोकामना पूर्ण होतात अशी ही भावना भाविकांची आस्था आहे. साईबाबांच्या चरणी आज हजारोंच्या संख्येनं साई भक्त नतमस्तक होण्यासाठी आज सकाळपासून साई मंदिरात दाखल झाले होते. तसेच आज दिवसभर मंदिर परिसरात विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.
काय सांगाल एकंदरीत आज गुरुपौर्णिमेनिमित्त आज तुम्ही साईबाबांच्या चरणी आलेला आहात, काय वाटतं एकंदरीत शिर्डीला तुम्ही नवस मागितला होता, इथं पूर्ण करताय?
शिर्डीला आम्ही रेग्युलर जातो, पण ज्यावेळेस मला घर घ्यायचं होतं त्यावेळेस 2010ला मी पहिल्यांदा ह्या मंदिरात आलो, साई मंदिरात, आणि त्याच दिवशी माझं घर बुक झालं. तर आम्ही रेग्युलरली साई मंदिरात न चुकता गुरुवार म्हणा किंवा मग गुरुपौर्णिमेला तर आवर्जून ह्या मंदिरात आम्ही येतोच येतो आणि आम्हाला खूप शांतता लाभते आणि आमचं जेही मनोकामना आहे त्या आजपर्यंत तरी साई ह्या चरणी आमच्या पूर्ण झालेल्या आहेत. आणि आज बघा आम्ही आज गुरुपौर्णिमाला आज पूर्ण हार चढवला.
काय काय अनुभव आहे?
माझा साईबाबावर खूप विश्वास आहे आणि मी प्रत्येक वर्षी म्हणजे शिर्डीला जात होतो, पण आता शक्य नाही मुलांमुळे, म्हणून आम्ही इथल्या आळंदीच्या साईबाबाला येतो प्रत्येक गुरुपौर्णिमेला आणि प्रत्येक गुरुवारी मी म्हणजे शक्यतो येतोच इथं.
एकंदरीत आपण जर बघितलं तर शिर्डीला तर लाखो भाविक जे आहेत ते गुरुपौर्णिमेला जात असतात, मात्र काय वाटतं एकंदरीत काय भावना आहे?
माझ्या हेच भावना आहे की मला इथं आल्यावर खूप छान वाटतं आणि माझे जे पण मी काही बोलते माझ्या इच्छा पूर्ण होतात इथं आल्यावर.
आणि जी अरेंजमेंट इथे केलेली आहे सगळ्यांना दर्शन वेळेवर होतं, प्रसाद व्यवस्थित छान मिळतो आणि मॅनेजमेंट मला खूप आवडतं इथलं. क्लिनलीनेस म्हणा, प्रसाद म्हणा आणि लाईनशीर पद्धतशीर आजपर्यंत असं कधी धक्काबुक्की असं कधीच जाणवलेलं नाही. खूप शांतता वाटतं मनाला ह्या मंदिरामध्ये येऊन. आणि मी हे फक्त आमचाच अनुभव नाही आहे, तर मी जेवढंही माझ्या मित्रमंडळीला बोलतो ना, हे सगळ्यांचे अनुभव हाच आहे की खरंच इथं आल्यावरती खूप प्रसन्न वाटतं आणि असं वाटतं की आपल्याला देव प्रसन्न झालेला आहे आणि आपलं सगळं कामं इच्छा पूर्ण झालेली आहे.
आज श्री साईबाबांचा मोठा उत्सव आहे, म्हणजेच ते गुरुपौर्णिमा. आज सकाळपासून या ठिकाणी धार्मिक कार्यक्रम चालू आहेत आणि त्यानिमित्ताने आज इथे गुरु आणि शिष्यांचा एक महासागर हा रूप दिसायला मिळतो. सकाळपासून इथं प्रचंड गर्दी, भक्तांनी बाबांच्या दर्शनासाठी आलेले आहेत. आणि एकच ह्या निमित्ताने सांगता येतो की गेल्या अनेक वर्षापासून आम्ही पाहत आहोत इथे या ठिकाणी की भक्तांची गर्दी वाढत आहे. म्हणजेच गुरुची भक्ती शिष्याने कोणत्या पद्धतीने करायला पाहिजे त्याचा हा एक उदाहरण आहे. पण शिर्डीमध्ये तर ते तर एक आहे ना मोठं एक बाबा साक्षात त्या ठिकाणी आहेत आणि या मंदिरामध्ये ते वेगळ्या वेगळ्या पद्धतीने या ठिकाणी भक्तांना दर्शन देत आहेत. भक्तांना त्याचा अनुभव आहे आणि भक्त या ठिकाणी शिर्डीला जायला मिळत नाही, ते या ठिकाणी येत आहेत आणि बाबांचं दर्शन घेत आहेत. तर बऱ्याचशा भक्तांना इथं साक्षात बाबांनी दर्शन दिलेले हे अनुभव आहे आणि ते सांगत असतात अनेक वेगवेगळ्या प्रकारे.